नमस्कार, मी सुभाष साहेबराव सूर्यवंशी, वरकुटे म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. मी आता सध्या दा- आमच्या डाळिंब बागेत आहे. गोष्टीसाठी परवा स- अं, करण सर येऊन गेले. त्यांनी माणदेशी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला सांगितले की आपले अं, डाळिंबाला हे आहे ते हस्तबहारचे डाळिंब आहे, याची अं, डाळिंबाची बाजारपेठ मुंबई येथे अं, आपण निर्माण करूया आणि शेतकरी ते थेट ग्राहक असे हे आपण अं, नियोजन करूया. ही संकल्पना आम आम्हाला आवडली. त्यांनी सांगितले आणि आम्ही त्यांना होकार दिला. त्यासाठी आम्ही आता हा माल आपल्या मुंबईकरांसाठी खास अ, उद्या यशवंतराव चव्हाण सेंटर येथे स्टॉलवर विक्रीसाठी उपलब्ध करून देत आहोत. तरी तेथील ग्राहकांनी आम्हाला योग्य तो प्रतिसाद द्यावा ही विनंती. आणि हे पूर्णतः जैविक अ, शेतीकडे आम्ही अ, गे- वाटचाल केलेली आहे. सुरुवातीला रासायनिक खते वापरल्यानंतर नंतर त्यानंतर जैविक खते वापरून पूर्णतः जैविक अ, वा हे अ, डाळिंब पिकवलेले आहे. प्लॉट अगोदर आमचे जुने प्लॉट होते, तो साधारण दोन हजार सतरा अठराला मर रोगाने गेलेले. त्यानंतर आम्ही एक शेततलाव निर्माण केला दोन हजार सोळा सतराला एक सव्वा एकरमध्ये आणि ते पाणी स्टोरेज केलं. त्या अगोदर आम्ही पाणी इथून जवळजवळ तीस किलोमीटर टँकरवरून घेऊन येत होतो आणि ते पाणी आम्ही उन्हाळ्यात बागेसाठी वापरत होतो. दुष्काळात तरी कंपल्सरी आम्हाला टँकरशिवाय पर्याय राहत नव्हता, बाहेरून पाणी आणणे आणि वापरणे. तर अ, त्यानंतर आम्ही स्वतः वैयक्तिक अशी सुविधा केली आहेत की एक शेततलाव टाकलेला आहे आणि एक जमिनीत असा शेततलाव काढलेला आहे आणि पाण्याचं स्टोरेज आता सध्या इत आजूबाजूला कुठेही पाणी नाही, पण आमच्या ह्या परिसरात आम्हाला अजून पाणी तीन चार तास विहिरी चालत आहेत, शेततलाव अजून ओव्हरफ्लो आहे. त्यामुळे पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आम्ही सध्या झालेलो आहे. देशी फाउंडेशननेही आपल्याला सहकार्य केलं. त्यांनी अ, माती परीक्षण वगैरे करण्यासाठी खूप अ, मोलाचं सहकार्य केलं, त्यांचेही आभार मानतो. आणि आम्हाला आनंद होतो की आज इथं असं आहे की हे मॉडर्न पूर्ण जिथे कुसळंही उगवत नव्हती तिथं आम्ही आज डाळिंब बागा सक्सेस करून दाखवत आहोत आणि त्यातून उत्पन्नही योग्य घेत आहोत. हे माणदेश फाउंडेशनचे सल्लागार आहेत काही, ते योग्य ते मार्गदर्शन देत असतात. धन्यवाद. जय माणदेश, जय महाराष्ट्र.